बघितलं, तुम्हाला घर दाखवतो, पण घरामध्ये गंमत चालू आहे, बघा नक्कीच. जे फिरायला गेलो ते झोपायला गेलो काय मागा कळत नाही. असाच मस्त छान असं वातावरण आणि कसं वाटतंय तुम्हाला वातावरण मित्रांनो?
आमच्यासोबत स्कॅम झालाय की पहिली गोष्ट तर हे. आम्हाला बोलले होते विलाला जाणार आहे.
युनिक चाय आहे ती. चायमध्ये
दूध तुम्ही कुठेतरी वेगळं टाकलं असं मला. ह्याच्यात एक पण कट नाही होणार आहे सगळं.
हे माझं नको बघू विषय बाई.
ही गंमत चालू आहे. आणि काय खायचं तुम्ही सगळे?
जायच्या आधी ते करायचं आणि उद्या जाणार
अस्मिता बोल, काय म्हणतेस?
एकविरेला जाणार उद्या.
स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल बनणार आहे.
इकडे जे आहेत मित्र आहेत भरपूर जण, ते बघत आहे.
अस्मिता काय म्हणशील?
विला टाईप, विला
हा रत्नेश आहे, हा स्वप्नील आहे आणि हा तुम्ही मला ओळखताच.
चल मग,
अरे हा दादा नवीन गाडी घेतले.
चल मग.
चला तोंड गोड करा तुम्ही. आणि
अरुण भैया.
R15M घेतलंय, छान गाडी आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
आपल्या ब्लॉगला खूप सुरुवात होते आणि आम्ही सगळे आता इथे पनवेलला EMI शोरूममध्ये आलो आहे आणि अजून खूप सारे मित्र एकत्र येणार आहेत. तर अस्मिता काय म्हणतेस, कसा वाटला तुला प्रवास मीरा Road ते पनवेल? कंबर दुखली. रत्नेश तुला कसा वाटला?
मस्त वाटलं एकदम, मस्त वाटलं.
फक्त मस्त. स्वप्नील तुझा काय एक्सपिरियन्स आहे?
रत्नेशला रात्री कंबर चेपायला लावणार आहे.
तर अशीच मजा करूया, तोपर्यंत आम्ही आईस्क्रीम खातो. चला आपण आता पनवेलच्या यमा शोरूममध्ये बाहेर आलोय आणि थोड्या वेळाने आम्हाला ही भेटले. इकडे बघा, ठीक आहे, तर ही भेटले. आणि आता राजचा मित्र आहे आणि हे आपले ओके ओके रत्नेश विचारामध्ये आहे. हाय करा, हाय करा. तर अशा तऱ्हेने आता आहेत आपल्या, आता निघायचं आहे सगळे गाड्या घेऊन. हे सगळे आपल्याच गाड्या आहेत, त्यातल्या आवडतील ते घेऊन जायचे आहेत. सगळे आपल्याच आहेत, आवडतील ते घेऊन जायचे आहेत. चला इथून Khopoli जवळजवळ 27 किलोमीटर आहे, 27 किलोमीटर. आपण कसा मारतो आहे मित्रांनो, माफ करा. आपण जाणार तिकडे मस्तपैकी काहीतरी जेवण वगैरे करू. तुम्हाला दाखवतो माझ्यासोबत नक्की कोण कोण आहे, सगळे दाखवतो प्रॉपर तुम्हाला. व्हिडिओमधून कोण व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील महिन्यात ना एकदा. माझ्यासोबत अस्मिता बसले आणि आपली मस्त कोकणची परी, लाल परी, पॅशन प्रो. आम्ही आता पोहोचू थोड्या वेळातच, 27 किलोमीटर आहे, अर्धा तास लागेल. कसं वाटतंय तुम्हाला वातावरण मित्रांनो? पाऊस पडून गेला आहे आणि एकदम छान गार गार वारा आला, एकदम मस्त वाटतं. वाव, व्हॉइस होता.
दादा आहे मागून, तर आपण गाडी थोडं सावकाश करूया. दादा कुठे जातो <laughs> व्हिडिओमध्ये येणार आहे दादा. <laughs> हा, तर आपल्याला आता तोच ही भाविका दिदी आहे. हे सगळे आपले मित्रच आहेत, जातात पुढे. हा एक आपला मित्र आहे आपल्यासोबत, जो भाविका सोबत आलाय, एकटाच आलाय. आणि आता आम्ही प्रॉपर लाईन मध्ये आहोत बरोबर चौघे. अजून सहकारी मंडळी मागून खूप आहेत यार. मित्रांनो, आता बरोबर संध्याकाळचे वाजलेत 7:17 आले आहेत, 7:15 वाजलेत. आणि छान वाटतंय, पण थोडा वेळ बसून बसून कंटाळलाय. आमचा प्रवास अंधेरीवरून आहे, काही लोकांचा वसईवरून विरारवरून आहे, काही लोक मीरा रोडवरून आहेत, जसं की आम्ही कांदिवलीवरून आहोत.
अजून तर आमच्या पब्लिक यायची बाकी आहे, अजून बाकी आहे.
तुम्हाला असण्याचा आवाज येतोय का मला नाही माहिती, पण ती बोलते की अजून आमची पब्लिक खूप आहे, जी तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर असंच कंटिन्यू ठेवतो व्हिडिओ, तुम्हाला छान छान मस्त वळणं बघायला मिळतं आता बघा. मित्रांनो, असाच मस्त छान असं वातावरण आणि <laughs> असं सुंदर वातावरण असेल आणि एक फिल्टर लावला असेल मी याला सिनेमॅटिकचा, आणि स्लो मोशन थोडंसं करेन आणि गाणं लावेन, कुठचं गाणं असेल बघा. तर आता आम्ही आलोय Khopoli मध्ये आणि स्वप्नील त्याच्या मित्राच्या घरी आलोय. तुम्हाला घर दाखवतो, पण घरामध्ये गंमत चालू आहे बघा नक्कीच. हे बघा, ही गंमत चालू आहे. आणि काय खाता तुम्ही सगळे?
आम्ही
समोसा पाव.
अच्छा, हा समोसा पाव हे,
ते विचारलं समोसा पाव आहे का?
आणि हे खातायत बंदा.
अरे खावा वडापाव खावा आधी. वडापाव आम्ही खाऊन घेतो आणि तुम्हाला पुढे दाखवतो पुढे काय होणार आहे. याला तुम्ही ओळखलात का? हा आहे स्वप्नील दादा आणि आम्ही याच्याकडे घरी आता आलो आहे.
हे मी करतो. बोल
प्यायचं पाणी.
तर आता आम्ही Khopoli चा खास वडापाव आणलाय.
बोल.
बाहेर बाहेर
याच्यामध्ये चटणी गावठी आहे.
तो चांगला आहे बेसिंगचा.
बेसिंगचं पाणी चांगलं आहे.
मेडिसिनला बोलून आला.
या काही गेलो
ए थांब थांब एक सेकंड.
हा बघ.
सोडतच नाही. मसाला दाखवतो
हा कुठला वेगवेगळं आणलंय का म्हटलं?
हा.
हा बोलतो इसमें
असे शॉर्ट.
हा आमचा नाश्ता आहे.
हा नाश्ता आहे सध्या तरी.
हा आमचा नाश्ता आहे
संपायला आलाय, संपायला आलाय.
हा टेस्ट
आणि वाजले कितके ते तुमका दाखवतं.
अरे वेगवेगळी आहे. मला कलर मिसमॅच होणार म्हणून एक
हो,
त्याची प्राइस कमी आहे, याची प्राइस खूप जास्त आहे.
9:30 वाजता आमचा नाश्ता आहे. बाकी काय बोलू शकत नाही. तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्याकडे एक मिनिट स्वप्नील, एक मिनिट, चाय पण बनवत आहे सगळ्यांना, ती पण तुम्हाला दाखवतो.
कसं म्हणताय काय मी काय बोलतो, पंकज बॅट आहे काय? पंकज बॅट आहे, बॉल आणलाय मी.
आणि चाय बनवणारी स्पेशल आहे, पहिले चाय बघून घ्या.
किती जण आहेत बघ ना, दोन टीम आरामात चालतील.
हा पंकजचा ब्लॉग आहे, त्याच्यामुळे चाय बनवणारी हिचं नाव मी रिव्हील नाही करणार, कारण की परत तिला ऑर्डर येतील. पण हे बघा कशी आहेस. चायसाठी तुला काय काय सामग्री लागल्या, म्हणजे काय काय बनवणार?
युनिक चाय आहे ती. चायमध्ये
दूध तुम्ही कुठलं तरी वेगळं टाकलं असं मला समज टाकणार आहे हा ब्लॉग हा, मी कट बीट नाही याच्यात, डायरेक्ट चालू आहे. तर दूध ह्यांनी बकरीचं टाकलेलं आहे असं ह्यांचं मत आहे.
दूध कुठलाही असू दे, चायशी मतलब आहे आम्हाला. दूध कुणाचंही असू दे.
असं चालेल, असं यांचं मत.
हे दूध बकरीचं पण नाही आणि गाईचं पण नाही.
हा मग कसलं आहे? बाईचं आहे. ती म्हणजे बाईचं आहे.
अरे बाईचं नाही बोललो मी बाई.
बाकी आहे.
ऋतिकेचं बाकी अजून. इकडे माझ्याकडे कर. हे दूध नाही, गाईचं पण नाही आणि म्हशीचं दूध आहे, बकरीचं नाही.
तर
नाही चव चांगली आहे.
दुधाळू म्हस होती ती, तिचं ते ठीक आहे. मग आता ह्याच्यात एक पण कट नाही होणार आहे, सगळं कट नाही ना करणार का?
मला ये ना. तुला चटणी भेटली का?
नाही, कट नाही करणार. ते काय गाईचं आणि झालंय ना ते तसंच होणार.
एकामध्येच होती आतमध्ये मी बोललो का एकदा फिरवली ना तर
ठीक आहे,
का तिखट लागलंय.
सर्व भेटतं.
थोड्या वेळाने आपण
मस्त लागतं.
चटणी कोल्हापूरची वाटतं.
जेव्हा दादा तू
डिनर करूया, तो तुम्हाला
कोल्हापूरची वाटतं.
चाय पत्ती आणि
दाखवतो.
तर नाही हा याच्यात बरोबर दिसतोय.
फोटो नंतर काढा यार.
मी काय म्हणतो, एक आणतो आता काहीतरी आणतो.
काय म्हणतोस बोल.
एक म्हणजे काय?
नंतरच हॉटेल बंद झालं तर
28 माणसं आहेत, 28 माणसाच्या हिशोबाने आहे ना 2 व्हेज 28 जण
28 आहे.
होय.
ते नंतर जेवते
स्टोरेज स्टोरेज, अरे स्टोरेज
स्टोरेज, हा स्टोरेज 28 माणसं आहेत.
स्टोरेज महत्वाचा इथे.
त्याच्यात 2 व्हेज आहेत ना.
व्हेज आहे, दोन व्हेज, हा एक आहे आणि हा एक आहे.
हा दोन मी एक आहे आणि तो एक आहे, आम्ही दोघं आहे.
दोन नग आहेत.
या दोघांना आम्ही तंदुरीचा वास दाखवणार.
नाही सध्या तरी शनिवार आहे माझा.
बटर चिकनचा वास दाखवणार त्याला.
फक्त तंदुरीचा वास देणार यांना, बाकी हे पनीर खाणार आहेत.
हा
नाही रे,
हा, पनीर खाऊन बॉडी बनवणार.
चालेल, पनीर चालेल, कोल्हापुरी चालेल.
नको, अजून दोन दोन वडापाव आणून द्या, बस झाले.
या दोघांकडे ड्रेस बघा.
बाय बाय चारा बाय बाय बाय.
भाईचारा आहे
विलेला आले, विलेला.
विलाला आलो आम्ही.
आमचा, पोपट झालेला आहे, स्कॅम झालाय.
आमच्या सोबत स्कॅम झालाय की पहिली गोष्ट तर हे, आम्हाला बोलले होते विलाला जाणार आहे,
पण
पण घेऊन आले कुठे?
ए बाबा.
स्विमिंग पूल तिथं आहे आमचा, फक्त उडी मारायची आम्हाला.
सकाळी उठणार डायरेक्ट. तर अशा तऱ्हेने हा ब्लॉग कंटिन्यू होत राहील पुढे पुढे.
हो तिकडे राहील, बोला तिकडे काय ते बोला.
नाही, कधीपासून चालू केला मी आणि तुम्ही आता आलात आहे.
तर आत्ता वाजलेत 11:45 आणि आम्ही सगळे जेवायला बसलोय बघा. आणि
हा, ह्याच्यामध्ये लोणचं काढायचं.
बसलोय, हा जेव.
आम याला याला येत नाही, याला येत नाही.
चला स्टार्ट.
हे थांबा, मला साईडला होता.
बघितलं, हे आहे प्रेम.
हे बाई ह्याच्या पुढे मला आता
वाजले किती? <laughs> 12:45.
असा गावच्या आधी यांना दाखवू नको कोणाला, झाडूनी मारतील असं जर कोणाला आला तर.
कोणला?
नाही, भात नाही तर
बस ए बस ए.
दादा बस, दादा बस.
ए यो खैसली भाषा बोलता, माका काय समजणार नाही याची भाषा.
ए
एका माझी भाषा समजतली माका माहित नाही.
दादा बसा ना.
माका नाही माहिती का विचार.
मामी सांगत त्याला.
भरू का त्याला? भरू बर बर भरू
ए बाई तू खाता काय तर नाव घे,
नाही नाही, त्याला ते असं हाडूक राहिला ना का नावं घेतील.
भरू मग काय थांबव.
तसं नाव नाही,
हाडूक कळलं का?
हे भाऊ माझा
हाडूक बद्दल माहिती का आधी?
नाही तुमची भाषा आहे
कुत्र्याचा हे बघ, कुत्र्याचा
मी काय बोलू का आता माझ्या भाषेत बोलू का?
ए मी आहे जेवतो ना, मेला काय मग काय बोलतो.
बोलतो आहे आता बरोबर. मग सांग त्याला.
कुत्र्याचा अडकला काय झालं?
काय
आपल्या कुत्र्याचा
जेवलंच ना? राईस घ्या.
काय पाहिजे?
राईस बस ना.
काय व्हाय तुका अजून
वाजले जास्त वाजले ना.
तुका सोडे में दर्द है.
एवढा ते सगळं आहे. अगं नाही
सुटली बिटली तर
बघ इकडे घेऊन ये.
अरे बाबा काय
कोणता आहे? 8K कोणता आहे?
माझी शूटिंग कर माझी.
दोन्ही बाजूनी चाललं.
ते प्रणवच असणार आहे.
शूटिंग होतं ना?
शूटिंग होत चालू.
असंच बघायला आणला. हॅलो हॅलो बाबण्या,
जाऊ घे.
जेवलोस? ये तुला खाऊच आहे हाडाची काढा.
खाऊचा आशा काय तुमतुलो
हे बघ
तू असा नको जा, पोट कलकत्ता. मी मालवण.
हे मुद्दा वाजला.
माहिती आहे, समजलं.
आता कमेंट येईल मालवण लोकांचे.
कॅमेऱ्यासाठी मला पण मुद्दाम हसायला लागतंय.
मनावर घेऊ नको.
आता कमेंट येईल मालवण लोकांचे.
मनावर नको.
ते राजवर. माझं फिरायला गेलं ते झोपायला गेलं काय माका कळत नाही.